आणि आता बातमी आहे तलाठी भरतीच्या आरोपांप्रकरणी उठलेल्या वादाची. तलाठी भरती परीक्षेत काही उमेदवारांना 200 पेक्षा जास्त गुण मिळणं ही सामान्यीकरण प्रक्रिया असल्याचं स्पष्टीकरण महसूल खात्याकडनं दिलं जात आहे. सामान्यीकरण प्रक्रियेदरम्यान काठिण्य पातळीनुसार गुणांमध्ये वाढ होऊ शकते किंवा गुण कमी होऊ शकतात. काही उमेदवारांचे सामान्यीकृत गुण एकूण गुणांपेक्षाही जास्त होऊ शकतात, असं स्पष्टीकरण महसूल खात्याकडनं दिलं जात आहे. तर या परीक्षेत 48 उमेदवारांना 200 पेक्षाही जास्त सामान्यीकृत गुण असल्याचं या खात्यानं म्हटलंय. संबंधित परीक्षा TCSच्या माध्यमातून घेतली गेलेली होती. राहुल कुलकर्णी आपल्याला माहिती देतात. राहुल, एकूण गुणांच्याही जास्त मार्क पडणं यावरनं बरीच टीका झाली, चर्चा झाली. आता स्पष्टीकरण महसूल खात्यानं काय दिलं या घोळासंदर्भात?
ज्ञानदा, याच्यात दोन गोष्टीचा आपण विभागणी करायला हवी. पहिली विभागणी अशी की अशा पद्धतीच्या परीक्षामध्ये महाराष्ट्रात गैरप्रकार झालेले नाहीत का? तर अशा पद्धतीचे गैरप्रकार महाराष्ट्रात झालेले आहेत आणि याच तलाठी परीक्षा दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा गुन्हे दाखल झालेले होते. परंतु निकाल आल्यानंतर ज्या पद्धतीनं हा निकाल हा चुकीचा आहे आणि या निकालामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ घातला गेला आहे, अशा पद्धतीच्या ज्या बातम्या आल्या सगळ्याच माध्यमामध्ये आणि त्याच्यावरती मग काही आमदार व्यक्त झाले, काही मंत्र्यांनी सुद्धा याबद्दल भाष्य केलं, तर याला कुठेतरी प्रतिवाद करणारी आणि सामान्यतः सामान्य माणसाच्या आकलनाबाहेर असलेली गोष्ट ही महसूल विभागानं दिलेली आहे. आणि मी त्याची पडताळणी केली की ते जे म्हणतायत की साधारणपणे सामान्यीकरण करण्याची एक प्रक्रिया पद्धती असते आणि अशाच पद्धतीचा निकाल यापूर्वी सुद्धा आलेला होता एका वेगळ्या परीक्षेमध्ये आणि ते प्रकरण बॉम्बे हायकोर्टामध्ये दाखल झाल्यानंतर बॉम्बे हायकोर्टाने ही प्रक्रियेला मान्यता दिलेली आहे. म्हणजे एक विशिष्ट पद्धतीची गणितीय प्रक्रिया करून, आता त्याबद्दलचे खूप सारे तपशील आहेत, पण ती प्रक्रिया केल्यानंतर सामान्य पातळी जी येते त्यामुळं 200 पेक्षा अधिकचे गुण हे काही विद्यार्थ्यांना पडू शकतात. जसं आता महसूल विभागाच्या वतीनं हा खुलासा दिलाय. त्यानंतर खरं तर काल एकच व्हॉट्सअपवरती आणि सोशल मीडियावरती एक गुणपत्रिका फिरत होती, ज्याच्यामध्ये एकाच विद्यार्थिनीला 200 पैकी 224 कसे गुण मिळाले असं म्हटलं जात होतं. प्रत्यक्षात महसूल विभागानेच आता आपल्याला सांगितलं की फक्त एक नाही तर असे 49 विद्यार्थी आहेत की ज्यांना 200 पेक्षा अधिकचे गुण मिळालेले आहेत. आणि मग यासाठीच जे सामान्यीकरण प्रक्रिया आहे ती बरीचशी किचकट आहे, पण प्रत्येक शिफ्टसाठी सरासरी स्कोअर XAV एका शिफ्टमध्ये उमेदवारांनी मिळवले एकूण गुण भागिले शिफ्टमधील उमेदवार, प्रत्येक शिफ्टसाठी गुणांचे मानक विचलन, असे सगळे एक मॅथमॅटिकल प्रोसेस आहे आणि ती प्रोसेस केल्यानंतर 200 पेक्षा अधिकचे गुण मिळू शकतात असं महाराष्ट्र सरकारचं स्वतःचं महसूल विभाग सांगतो आहे. आणि त्यामुळं एक गोष्ट स्पष्ट होते आहे की कालपासनं सोशल मीडियावरती ज्या बातम्या प्रसूत झाल्या आणि वेगवेगळ्या माध्यमांनी त्याचं वार्तांकन केलं, तर महसूल विभागाच्या मते ते खोटं आहे. अशा पद्धतीनं जो निकाल जाहीर झालेला आहे आणि ज्या विद्यार्थिनीची गुणपत्रिका जाहीर केली जाते आहे तिथे कुठेही कसल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार, घोटाळा वगैरे झालेला नाही. अर्थात मी पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगतो की पूर्वी अशा पद्धतीचे गैरप्रकार घडलेले आहेत, पण निकाल आल्यानंतर जे सांगितलं जात आहे की हेही पहिल्यांदा आपल्याला कळतंय की 200 पेक्षा अधिकचे गुण सुद्धा मिळू शकतात आणि त्यासाठीची एक विशिष्ट किचकट अशी गणितीय प्रक्रिया आहे, ती पार पडल्यामुळेच असं घडलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा.